नवीन शैक्षणिक धोरणानुसार देशातील शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल केले जाणार आहेत. आता यू जी सीनं या संदर्भातली नवीन नियमावली जारी केलेली आहे. हे नवीन नियम उच्च शिक्षणामध्ये अधिक लवचिकता आणणार आहेत, सर्वसमावेशकता आणणार आहेत आणि विद्यार्थ्यांना अनेक विषयातील शिक्षणाच्या संधीसुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. आता याचाच एक भाग म्हणून विद्यापीठ अनुदान आयोग अर्थात यू जी सीनं नवीन नियमावलीचा जो मसुदा जाहीर केलेला आहे त्याच्यानुसार पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना तीन वर्षाची डिग्री अडीच वर्षामध्ये मिळवता येणार आहे, तर चार वर्षाची ऑनर्स डिग्री तीन वर्षामध्ये मिळवता येणार आहे. यासोबतच कॉलेजला वर्षातून दोनदा प्रवेश घेण्याची तरतूद सुद्धा त्यांनी याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहे. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना आता डिग्रीसाठी प्रवेश घेता येणार आहे आणि तशी तरतूदच त्यांनी केलेली आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात आणि यू जी सीच्या ड्राफ्टमधील तरतुदींवरती प्रकाश टाकूयात. यासोबतच नवीन शैक्षणिक धोरण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता वर्षातून दोनदा विद्यापीठं आणि महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. यू जी सीनं वर्षातून दोनदा विद्यापीठं आणि उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश देण्यासंदर्भातली प्रक्रिया सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. यू जी सीचे अध्यक्ष म्हणतात की याच्यामुळं विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात संधी वाढेल आणि भारतीय उच्च शिक्षण संस्था या जागतिक दर्जाच्या बनतील. सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना एकाच ठराविक काळामध्ये पदवी अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण करावा लागतो. आता यू जी सीनं या पद्धतीमध्ये बदल करत ॲक्सेलरेटेड डिग्री प्रोग्राम आणि एक्सटेंडेड डिग्री प्रोग्राम असे दोन पर्याय ठेवलेले आहेत. ए डी पी अर्थात ॲक्सेलरेटेड डिग्री प्रोग्राम जो आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांना तीन वर्षाचा पदवी अभ्यासक्रम सहा ऐवजी पाच सेमिस्टरमध्ये पूर्ण करता येऊ शकतो, तर चार वर्षाचा पदवी प्रोग्राम जो आहे तो आठ ऐवजी सहा सेमिस्टरमध्ये संपवण्यासाठी त्यांनी मुभा दिलेली आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या सत्रानंतर विद्यार्थ्यांनी जर का ए डी पीची निवड केली तर पुढील सत्रापासून अर्थातच सेमिस्टरपासून त्यांना अधिकचे क्रेडिट जे आहे ते मिळवावे लागणार आहेत. यू जी सीकडून प्रसिद्ध केलेल्या मसुद्यानुसार ॲक्सेलरेटेड डिग्री प्रोग्राम अंतर्गत तीन वर्षाची जी सेमिस्टर्स आहेत म्हणजे सहा सेमिस्टर्स जे आहेत ती पाच सेमिस्टरमध्ये पूर्ण करता येणार आहेत आणि आठ जे सेमिस्टर्स आहेत चार वर्षासाठीचे ते आता विद्यार्थ्यांना सहा किंवा सात सेमिस्टरमध्ये पूर्ण करता येणार. त्याच्यामुळं तीन वर्षाची डिग्री अडीच वर्षामध्ये मिळवता येऊ शकते, तर चार वर्षाची डिग्री तीन किंवा साडेतीन वर्षामध्ये मिळवण्याची विद्यार्थ्यांना संधी असणार आहे. मात्र विद्यार्थ्यांना पदवीसाठी आवश्यक असलेला अभ्यासक्रम मात्र पूर्ण करावाच लागणार आहे. म्हणजे आता ते त्या विद्यार्थ्यावरती आहे की त्याला तीन वर्षाचा अभ्यासक्रम अडीच वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे की तीनच वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे. विद्यार्थ्यांना आता हा जो काही त्यांनी कालावधी कमी केलेला आहे, तीन वर्षाच्या ऐवजी अडीच वर्षाचा जो केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आवश्यक ते सर्व क्रेडिट जे आहेत ते मात्र मिळवावेच लागणार आहेत. एक्सटेंडेड डिग्री प्रोग्राम जो आहे त्याच्या अंतर्गत विद्यार्थ्यांचा पदवीचा कालावधी जो आहे तो त्यांना वाढवता येऊ शकतो. याच्यामुळे तीन किंवा चार वर्षाची पदवी मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना अतिरिक्त एक वर्ष किंवा दोन सेमिस्टरचा कालावधी मिळू शकणार आहे. याशिवाय उच्च शिक्षण संस्थांमध्ये वर्षातून दोन वेळा विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा याची सुद्धा त्यांनी तरतूद केलेली आहे. म्हणजे काय, मगाशी जसं म्हटलं प्रवेश प्रक्रिया जेव्हा सुरू होते तर ती प्रवेश प्रक्रिया आपल्या इथं जनरली जून जुलै या दरम्यानची असते, तर त्या काळामध्ये सुद्धा आता ॲडमिशन घेता येणार आहे आणि नंतर त्यांना जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा ॲडमिशन घेता येणार आहे. याच्या जोडीलाच वर्षातून दोनदा प्लेसमेंट ड्राईव्ह सुद्धा आता घेतली जाणार आहे. म्हणजेच काय, त्या त्या कॉलेजेसमध्ये दोन वेळा प्लेसमेंट संदर्भात ते ड्राईव्ह घेतलं जाईल. विद्यार्थ्यांना वर्षातून दोन वेळा नोकरी मिळवण्याची संधी प्राप्त होणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून हा नियम लागू केला जाणार आहे. म्हणजे हे वर्षातून दोनदा ॲडमिशन घेण्याची जी प्रक्रिया आहे ती येत्या अकॅडमिक इयरपासून सुरू केली जाणार आहे. पहिली सायकल असेल जुलै ऑगस्टची आणि दुसरी सायकल असेल जानेवारी फेब्रुवारीची. जर भारतीय विद्यापीठं वर्षातून दोनदा प्रवेश देणार असतील तर अनेक विद्यार्थ्यांसाठी ते फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे बघा, जुलै ऑगस्टच्या सत्रामध्ये बोर्डाच्या निकालांचा उशीर होतो किंवा इतर काही कारणांमुळं जर का विद्यार्थ्यांना प्रवेश घेता आला नाही तर त्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार नाही, त्यांना जानेवारी फेब्रुवारीमध्ये ॲडमिशन घेता येऊ शकेल. यू जी सी म्हणते की ह्या प्रवेश पद्धतीमुळं बोर्डाच्या निकालांना जर का उशीर झाला किंवा कुणाची काही मेडिकल एमर्जन्सी असेल, कुणाचा ॲक्सिडेंट वगैरे झालेला असेल, काही इतर पर्सनल इश्यूज असतील तर आणि त्यांना ॲडमिशन घेता आलेलं नसेल तर त्यांचं वर्ष वाया जाणार नाही आणि अशा विद्यार्थ्यांचं एकूण जे शिक्षण आहे त्या शिक्षणामध्ये खंड पडू नये म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. वर्षभर वाट पाहण्याची विद्यार्थ्यांना आता गरज नाही. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या दोन वेळेस प्रवेश देण्यासंदर्भातली जी प्रक्रिया आहे त्याचं पालन करणं बंधनकारक नाही. आता ती ती संस्था, ते ते महाविद्यालय जे आहे ही प्रक्रिया तेव्हाच सुरू करू शकते जेव्हा ते प्राध्यापक, सदस्य, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचं एकूण मॅनेजमेंट करण्यासाठी पूर्णपणे तयार असतील. म्हणजे त्यांच्या इथलं ॲडमिनिस्ट्रेशन ह्या सगळ्यासाठी तयार असेल त्यावेळेसच ते हे करू शकणार आहेत. हा निर्णय घेणाऱ्या उच्च शिक्षण संस्थांना आवश्यक पायाभूत सुविधा असणं बंधनकारक आहे आणि ते या संधीचा फायदा घेऊन विद्यार्थ्यांची नोंदणी जी आहे ते वाढवू शकतात आणि हा उपक्रम जो आहे, हे एकूण जी ॲडमिशन ड्राईव्ह जी आहे ते सुरू करू शकतात. पी एच डीचे सुद्धा नियम बदललेले आपल्याला दिसून येतात. यू जी सीनं पी एच डी प्रवेशाचे नियम बदललेले आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून पी एच डी प्रवेशासाठी राष्ट्रीय पात्रता परीक्षेचे गुण अर्थात नीट जे आहे ते स्वीकारले जाणार आहेत. आणि सध्या पी एच डी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी विद्यापीठं स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेत होते. आता ह्या नवीन प्रणालीमुळं पी एच डी उमेदवारांना प्रवेशासाठी एकापेक्षा जास्त परीक्षा द्याव्या लागणार नाहीयेत. आता हे जर का लागू करायचं आहे म्हणजे वर्षातून दोन वेळा प्रवेश द्यायचा आहे, यासोबतच तीन वर्षाचा अभ्यासक्रम अडीच वर्षामध्ये, चार वर्षाचा तीन किंवा साडेतीन वर्षामध्ये, तर शिक्षण संस्थांना सुद्धा काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दहा टक्के विद्यार्थ्यांनाच ॲक्सेलरेटेड डिग्रीचा पर्याय देता येणार आहे. म्हणजे तीनचं अडीचमध्ये करायचं असेल, चारचं जर का तीन किंवा साडेतीनमध्ये करायचं असेल तर दहा टक्के विद्यार्थ्यांनाच तसा पर्याय मिळू शकतो. एक्सटेंडेड डिग्रीसाठी विद्यार्थी संख्येची कोणतीही अट नाही. एक्सटेंडेड डिग्री म्हणजे तीनचं चारमध्ये जर का करायचं असेल, एक्स्ट्रा जर का करायचं असेल तर कोणतीही अट नाही. संस्थांनी नियुक्ती केलेली समिती विद्यार्थ्यांच्या प्रथम आणि द्वितीय सत्रातील गुणवत्तेवरून त्यांची एक्सेलरेटेड डिग्रीसाठी निवड करेल आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्याची कमी कालावधीमध्ये क्रेडिट मिळवण्याची क्षमता आहे का ते सुद्धा तपासलं जाईल आणि त्याच्यानंतरच विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की विद्यार्थ्यांनी सपोज कॉमर्ससाठी ॲडमिशन घेतलं तर त्यांना कॉमर्समधील पन्नास टक्के अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण करावाच लागणार आहे. तिथले पन्नास टक्के क्रेडिट जे आहेत ते त्यांना मिळवावेच लागणार आहेत. याच्यासोबतच इतर जे त्यांचे पन्नास टक्के क्रेडिट जे आहेत ते ते स्किल कोर्सेस, अप्रेंटिसशिप किंवा इतर कोणत्याही शाखेमधले विषय घेऊन मिळवू शकतात, पण कॉमर्समधले त्यांना पन्नास टक्के मिळवावेच लागेल. आर्ट्सवाले जर का असतील तर पन्नास टक्के क्रेडिट हे आर्ट्सचे मिळवावेच लागतील आणि उरलेले पन्नास टक्के क्रेडिट जे आहेत ते स्किल कोर्सेस वगैरे वगैरेमधून ते मिळवू शकतात. यासोबतच जे नवीन शैक्षणिक धोरण आहे या नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छेनुसार त्या कोर्समधून बाहेर पडता येऊ शकतं आणि पुन्हा नव्याने त्यांचा कोर्स जो आहे तो सुद्धा सुरू करता येऊ शकतो. म्हणजे मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिटची सुविधा आत्ता विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. उदाहरणार्थ समजा कॉलेजला प्रवेश घेतला एखाद्याने आणि पहिलं वर्ष त्याचं संपलं आणि काही कारणास्तव जर का त्याला पुढची दोन वर्ष करता आली नाही, नोकरी करावी जर का लागली तर अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या वर्षाच्या दोन सेमिस्टरमध्येच ब्रेक घेता येईल आणि पुन्हा पदवीचं शिक्षण पूर्ण करता येऊ शकणार आहे. यासाठी विद्यार्थ्याला पदवीचे तीन आणि पुन्हा येण्यासाठी सात अशा एकूण सात वर्षाची मुदत दिली जाणार आहे. परंतु याच्यामध्ये काही अटीसुद्धा त्यांनी घातलेल्या आहेत. म्हणजे बघा, विद्यार्थ्याला प्रत्येक टप्प्यातून बाहेर पडताना दहा क्रेडिटच्या दोन महिन्यांची इंटर्नशिप आणि स्किल कोर्स हे पूर्ण करावेच लागणार आहेत. तसंच पहिल्या वर्षासाठी आवश्यक असलेले क्रेडिटसुद्धा त्यांना मिळवावेच लागणार आहेत आणि संबंधित विद्यार्थ्याला शिक्षण पूर्ण करण्यासाठी इतर कोणत्याही विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्याची सुद्धा मुभाही दिली जाणार आहे. आता हे सर्व जे काही चालू आहे हे कशासाठी चालू आहे तर भारतातली एकूण शिक्षण पद्धती ही जागतिक दर्जाची करण्यासाठी हे सगळं काही चालू आहे. आता तुमचे काही मित्रमैत्रिणी असतील किंवा घरातील इतर कोणी भावंड असतील ते जर का परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जात असतील तर ते अशा वर्षातून दोन वेळा ज्या प्रवेश दिले जातात त्याचा ते फायदा घेत असतात. म्हणजे एकतर जून जुलै दरम्यान जातील किंवा जानेवारी फेब्रुवारी या दरम्यान ते प्रवेश घेत असतात. अगदी त्याच पद्धतीची पद्धत आता आपल्या इथंही सुरू केली जाणार आहे असं एक दिसून येते. याच्यासोबतच अटेंडन्स जी आहे ती सुद्धा विद्यार्थ्यांसाठी फ्लेक्सिबल ठेवली जाणार आहे. त्याच्यासाठीचे रेग्युलेशन जे आहेत ते थोडेसे शिथिल केले जाणार आहेत नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे की विद्यार्थ्यांनी जर का पर्याय निवडला तीनच्या ऐवजी अडीच वर्षाचा किंवा चारच्या ऐवजी तीन साडेतीन वर्षामध्ये जर का त्यांनी त्यांची डिग्री कंप्लीट केली तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांना व्हॅलिड हीच डिग्री दिली जाणार आहे आणि ती डिग्री सगळीकडे मान्य असणार आहे. म्हणजे असं नाही होणार की छत्तीस महिन्यांचा कोर्स होता तुमचा, पण जर का तुम्ही तो कमी कालावधीमध्ये पूर्ण केला तर त्याला मान्यता नाही वगैरे असं होणार नाही. ऑल ओव्हर सगळीकडे त्या डिग्रीला मान्यता असणार आहे हे सुद्धा यू जी सीनं स्पष्ट केलेलं आहे. आता याची अंमलबजावणी येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून केली जाणार आहे आणि तुम्हाला जर का ह्या सर्व गोष्टींचा फायदा घ्यायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही घेऊ शकता, पण त्या दहा टक्के विद्यार्थ्यांमध्ये तुमचा नंबर असणं आवश्यक आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.